वांदा कमिटीनं प्रायव्हेट मिटिंग बसवली आणि मला म्हटले चाळीस लाखातले पाच लाख आम्ही मॅनेज करून देतो आणि ती पैसे घ्या आणि तुम्ही निघून जावा, हे मॅटर क्लोज करा. कमिटीमध्ये आ- हुकुमचंद आमदारे, वाळूज, राजू कोंडे, अ, पूर्ण टीमच होती ती. म्हणजे जे वांदा कमिटीची टीम असते ना, हा. ती टीम संपूर्ण टीमच होती.
मुंबई APMC वांदा समितीचे अध्यक्ष आणि उपसभापती हुकूमचंद आमधारे यांना महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री कायदा एकोणीसशे त्रेचाळीसच्या कलम पंचेचाळीस एक अंतर्गत कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यांच्यावर पदाचा गैरवापर, निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप आणि बेकायदेशीर आदेश देण्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. APMC news digital चॅनलने शेतकरी बाळासाहेब झांबरे यांची कशाप्रकारे कृषी उत्पन्न बाजार समितीत फसवणूक झाली यावर सतत बातमी दाखवली. त्यामुळे चौकशीला मोठी गती मिळाली आणि शासनाने या गोष्टीची दखल घेतली. तासगावचे द्राक्ष शेतकरी बाळासाहेब झांबरे यांची एकोणचाळीस लाखांची रक्कम मागील सहा वर्षापासून थकीत आहे. या प्रकरणात मुंबई APMC वांदा समितीचे अध्यक्ष हुकूमचंद आमधारे यांनी सुनावणी केली होती. झांबरे शेतकरी नाहीत असा धक्कादायक निर्णय देत पाच लाख रुपये घेऊन प्रकरण मिटवा असा दबाव आणल्याचे आरोप झांबरे यांनी केले होते. या प्रकरणात पणन संचालक यांनी चौकशी समिती नेमली होती. चौकशी अधिकारी नंदकुमार दांडजे यांच्या अहवालात कोरमचा भंग, बंद नस्ती पुन्हा उघडणे, उच्च न्यायाधिकाऱ्यांचे आदेश दुर्लक्षित करणे, दोन परस्पर विरोधी आदेश तसेच गाळा घोटाळा असे पाच मोठे दोष सिद्ध झाले, ज्यात आमधारे यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणात तत्कालीन सचिव डॉक्टर पी एल खंडागळेही अडचणीत आले आहेत. सत्तावीस नोव्हेंबर रोजी स्पष्टीकरण न दिल्यास थेट पदच्युतीची शक्यता आहे. मुंबई APMCमध्ये मोठे बदल घडणार का? राज्याचे लक्ष आता या कारवाईवर लागले आहे. Bureau report, A P M C news.